जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना हात जोडून विनंती आहे, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. आता एकच नारा, सत्तावीस ऑगस्टला मुंबई काबीज करा. एक घर एक गाडी निघालीच पाहिजे. अभी नहीं तो कभी नहीं. मराठ्यांनो, ही वेळ परत येणार नाही. ह्या लोकांनी आपल्यावर सत्तर वर्ष झालं आपल्या हक्काचं आरक्षण खाल्लंय आणि मराठ्यांवर सत्तर वर्ष झालं हे अन्याय करतात. हे अन्याय आ- आपण आता खुडून काढायचा आहे. आपण आता ते अन्याय सहन करायचं नाही. यांनी भरपूर मराठ्याच्या लोकांवर अन्याय केलेला आहे. आणि फडणवीस साहेब, मराठ्यांच्या लेकी म्हणजे तुमच्या लाडक्या बहिणी मुंबईत घुसणार आहेत. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. अरे, ज्या वेळेस फडणवीस साहेब तुम्ही सत्तेवर नव्हता त्यावेळेस म्हणत होता, इच्छाशक्ती असेल तर मराठ्यांना आरक्षण मिळून जाईल. अरे, मग तुमची इच्छाशक्ती आता गेली कुठं? काय इच्छा होत नाही? का द्वेष करता मराठ्यांचा? फडणवीस साहेब, तुम्हालाही मराठ्याचं वादळ सोसणार नाही, पेलणार नाही. फडणवीस साहेब, मराठ्यांचा महासागर येतोय, महासागर. मराठ्यांचं भगवा वादळ बघचाल तर चक्कर येऊन पडचाल. हा, आओ फडणवीस साहेब, आम्ही शांत होतो कारण मनोज दादांचा आदेश होता शांत रहा म्हणून. शांत आहे म्हणून आम्ही संत नव्हतो, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही त्याचा गैरफायदा घेतला. मराठा आत्तापर्यंत शांत होता म्हणून त्याचा तुम्ही गैरफायदा घेतला. पण आता आमची सहनशीलता सहनशीलता संपलेली आहे. जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही. फडणवीस साहेब, घ्या मिटून नाहीतर दिन पेटून. तुम्हाला आत्तापर्यंत आम्ही गुढीतच सांगितलं होतं, आम्ही शांततेतच मागत होतो, पण तुमची इच्छाशक्ती काय होईना. तुमच्या इच्छाशक्तीची एवढे दिवस आम्ही वाट पाहिली आणि आमची सहनशीलता संपली. घ्या मिटून नाहीतर दिन पिटून. आता ही भगवा वादळ लवकरच सत्तावीस ऑगस्टला मुंबई काबीज करणार आहे.
त्यावेळेस तुम्हाला कळल ही मराठा काय असतोय ती. अरे तुम्ही काय विसरला का? इतिहासाची पानं जरा चाळा, म्हणजे लक्षात येईल ही मराठा भीतोय म्हणून. अरे भीतोय काय इतिहास घडवतोय ती. पहिला बी इतिहास मराठ्यांनीच घडवला आणि आता बी इतिहास मराठेच घडवणार आणि ही मुंबई भगवी भगवी करणार. आणि फडणवीस साहेब, तुम्हाला कोमातच जावं लागणार. तुम्ही सत्तेचा गैरवापर करून जर पोलीस अंगावर घातले, लाठीचार्ज केला, गोळ्या घातल्या, तर ह्याला फक्त आणि फक्त जबाबदार फडणवीस साहेब असतील. आता आम्ही गप्प बसणार नाही. जसा आमच्या पुढं प्रश्न उभा राहील त्याच पद्धतीत उत्तर दिलं जाईल. कारण जर आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळत नसलं तर आम्ही लढायला भेणार नाही, मरायला भेणार नाही, आम्ही भेणाऱ्यातले नाही. एकच मिशन, फक्त ओबीसीतूनच आरक्षण. एक मराठा कोटी मराठा.